Hello students, मी अक्षता, तुमची एज्युकेटर, तुम्हा सर्वांचं स्वागत करते ग्लोबल ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. आजच्या या सेशनमध्ये आपण महाराष्ट्र टी ई टी परीक्षा दोन हजार चोवीसचा जो टॉपिक आपण डिस्कस करणार आहोत, that is गुणोत्तर आणि प्रमाण, रेशो आणि प्रपोर्शन, हा जो आपण टॉपिक डिटेलमध्ये पाहणार आहोत. यासोबतच मी तुम्हाला इम्पॉर्टंट महत्त्वाचे जे काही टिप्स आणि ट्रिक्स असतील ते शेअर करेल, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स परीक्षेमध्ये स्कोअर करता येतील. यासोबतच जर तुम्हाला आमचा कोर्स जॉईन करायचा असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरच्याद्वारे कॉन्टॅक्ट करा. या कोर्समध्ये तुम्हाला फॉलोइंग फीचर्स आम्ही प्रोव्हाइड करू. फुल सिलेबसचे लेक्चर्स प्रोव्हाइड करण्यात येतील. या लेक्चर्सच्या माध्यमातून आणि फुल सिलेबसच्या मो नोट्सच्या माध्यमातून तुम्ही तुमचे सर्व डाऊट्स आणि कॉन्सेप्ट्स क्लिअर करू शकता. फिफ्टी प्लस मॉक टेस्ट तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात येतील आणि फुल सिलेबसचे एम सी क्यूज. मॉक टेस्टच्या मदतीने तुम्ही तुमच्या प्रिपरेशनला टेस्ट करू शकता, ॲनालाइज करू शकता. प्लस मॉक टेस्टमधले विचारले जाणारे प्रश्न डिरेक्टली परीक्षेत पण येऊ शकतात, म्हणून हे खूप जास्त महत्त्वाचे आहे. यासोबतच जे महत्त्वाची एम सी क्यूज आहेत तुम्हाला या कंपायलेशनमध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत फुल सिलेबसच्या एम सी क्यूच्या. सो हे दोन्ही फीचर्स खूप जास्त महत्त्वाचे आहेत त्या पूर्ण कोर्समध्ये. तर तुम्ही कोर्स हा कंप्लीट जॉईन करू शकता थ्री थाउजंड रुपीजमध्ये. नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला एनरोल करा. सो आजच्या या सेशनला स्टार्ट करूयात. सो क्वेश्चन स्टार्ट करण्याच्या पूर्वी मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. जेव्हा पण आपण रेशो, गुणोत्तर आणि प्रमाण हा टॉपिक बघतो, ठीक आहे, मी तुम्हाला आज काही सॅम्पल क्वेश्चन्स घेईल, ठीक आहे, याचं डिटेलमध्ये आपण डिस्कस करूयात. पण एक लक्षात असू द्या, रेशो प्रपोर्शन जेव्हा पण आपण हा टॉपिक डिस्कस करतो यामध्ये सिम्पल आपल्याला रेशो दिसणार आहे. समजा ए बाय बी किंवा ए is to be आपण याला म्हणतो. काय म्हणतो? ए बाय बी किंवा ए is to be, एक अंशी बी, ठीक आहे. तर आता ह्याचा अर्थ काय आहे? ह्याचा अर्थ असा निघतो की माझ्याकडे समजा एक्झाम्पलसाठी मी घेत आहे one by two, A by बीची व्हॅल्यू घेत आहे समजा मी one by two, okay. A by बीची व्हॅल्यू मी घेतली अर्धा, one by two, okay, one by two, one is to two म्हणा, वन बाय टू म्हणा, एक अंशी दोन म्हणा, ठीक आहे. तर ह्याचा अर्थ काय निघतो की मॅम ए जो आहे, ए व्यक्ती समजा एकडे हा आहे कंप्लीट एक हिस्सा, वन पार्ट, आणि जो तुमच्याकडे बी आहे, बीकडे आहे दोन हिस्से, टू पार्ट्स. सो नेहमी आपण रेशो प्रपोर्शन हे पार्ट्समध्ये किंवा हिश्श्यांमध्ये स्टडी करणार आहोत. एक्झाम्पलसाठी वन बाय टू म्हटलं मी, याच्यात अर्थ काय निघाला? एकडे एक हिस्सा आहे, बीकडे दोन हिस्से आहेत, म्हणजे टोटल हिस्से किती आहेत? एकडे एक आणि बीकडे दोन, म्हणजे टोटल माझ्याकडे आहेत थ्री पार्ट्स, थ्री तीन हिस्से असं तुम्ही म्हणू शकता. अजून एक एक्झाम्पल घेऊयात आपण, ते तुम्हाला अजून डिटेलमध्ये समजून जाईल. समजा मी म्हणत आहे तुमच्याकडे एक रेशो आहे पी बाय क्यू नावाचा, ओके, याची व्हॅल्यू आहे तीन अंशी चार, थ्री बाय फोर किंवा थ्री is to four असं पण लिहू शकतो आपण याला, three is to four, okay. याचा अर्थ काय निघतो स्टुडंट्स? याचा अर्थ असा निघतो की मॅडम पीकडे तीन हिस्से आहेत, थ्री पार्ट्स, पीकडे आहेत थ्री पार्ट्स किंवा तीन हिस्से म्हणा, ओके. आणि जो क्यू आहे तुमच्याकडे त्याच्याकडे आहे चार पार्ट्स. पार्ट्सचा अर्थ काय असतो? हिस्से, ओके, तुम्हाला तुमच्या हिश्शाला किती पार्ट्स आलेत असं तुम्ही इव्हॅल्युएट करू शकता याच्यावरून. पीकडे आले तीन आणि क्यूकडे आले चार आणि टोटल किती आहेत माझ्याकडे तीन प्लस चार म्हणजे सात पार्ट्स. अशा पद्धतीने आपण ह्याला डिस्कस करणार आहोत रेशो प्रपोर्शनमध्ये. अजून डिटेलमध्ये मी डिस्कस करेल नेक्स्ट सेशनमध्ये. आज आपण काही सॅम्पल क्वेश्चन्स पाहूयात या रेशो आणि प्रपोर्शनचे. ठीक आहे, क्वेश्चन नंबर वनपासून स्टार्ट करूयात. दोन्ही लँग्वेजमध्ये मी क्वेश्चन दिले, भरपूर स्टुडंट्सला इंग्लिशमध्ये पण हवं होतं. सो पहा, यामध्ये question number one, if the ratio of two number is three is to five and the sum is eighty, what is the larger number? तुम्हाला एक रेशो दिला आहे. ओके, रेशो किती आहे? थ्री is to five. आणि तुम्हाला या समजा मी म्हणत आहे ए is to बीची व्हॅल्यू आहे थ्री is to five. तुम्ही काही पण घेऊ शकता. ठीक आहे, एक्झाम्पलसाठी तुम्हाला व्यवस्थित सोप्या भाषेत अंडरस्टँड करण्यासाठी मी घेत आहे ए बाय बी म्हणा किंवा ए is to be म्हणा. याची व्हॅल्यू किती दिलेली आहे? Three by five, three upon five. याला आपण असं पण लिहू शकतो ए is to be, जे की क्वेश्चनमध्ये दिलेलं आहे थ्री is to five दिलेलं आहे. याचा अर्थ काय निघतो स्टुडंट? एकडे तीन हिस्से आहेत, थ्री पार्ट्स, थ्री पी असं मी लिहिते, पार्ट्सच्या ऐवजी थ्री पी. आणि बीकडे किती पार्ट्स आहेत? पाच पार्ट्स, पाच पार्ट. टोटल पार्ट किती आहेत टोटल? मग टोटल हिस्से किती आहेत पहा. टोटल पार्ट्स राहतील माझे हे three parts plus five parts, म्हणजे टोटल पार्ट्स आहेत आठ पार्ट, टोटल पार्ट्स. ओके, पण आपल्याला इथे त्या दोघांची बेरीज दिलेली आहे ऐंशी. दोघांची बेरीज म्हणजे काय? हे जे दोन संख्या आहेत, दोन नंबर आहेत, त्या दोन संख्यांची तुम्हाला बेरीज दिलेली आहे ॲक्च्युअलमध्ये ऐंशी. ओके, पण मी जर हिश्शांमध्ये पाहिलं हिश्शांमध्ये पाहिलं तर ए प्लस बी या दोघांची हिश्शांमध्ये बेरीज किती आहे? आठ पार्ट्स. म्हणजे ए प्लस बीची व्हॅल्यू ॲक्च्युअलमध्ये ऐंशी आहे आणि हिश्शांच्या अकॉर्डिंग ते आठ पार्ट्स आहेत. तर काय मी ह्याला असं लिहू शकते का की eight parts is equal to eighty? Okay, का? कारण हिश्शां हिश्शांना जर बघितलं आपण, पार्ट्सला जर बघितलं तर टोटल पार्ट्स आहेत आठ आणि टोटल व्हॅल्यू किंवा टोटल बेरीज, टोटल समेशन किती आहे तुमची ऐंशी. म्हणून मी या दोघांना जे आहे कम्पेअर करू शकते इथे. Okay, eight P is equal to eighty. जर आठ हिश्शांची व्हॅल्यू ऐंशी आहे तर एका हिश्शाची व्हॅल्यू किती येईल? ऐंशी भागीला आठ म्हणजे दहा. ओके, सो माझ्याकडे एका पार्टची व्हॅल्यू आलेली आहे स्टुडंट दहा. आता याच्यावरून मी कोणाची पण व्हॅल्यू काढू शकते. कोणाची पण म्हणजे काय, माझ्याकडे ए कड एसाठी किती हिस्से होते? तीन हिस्से, बरोबर. आणि बीसाठी किती होते? पाच हिस्से. सो तीन हिस्स्यांची व्हॅल्यू किती येईल मग? एका हिस्स्याची दहा आहे तर इथं पहा, एका हिस्स्याची दहा आहे तर तीन हिस्स्यांची किती येईल? तीन गुणिला दहा म्हणजे तीस.
बरोबर. आणि बीची व्हॅल्यू किती आहे? पाच पार्ट्स, म्हणजे पाच गुणिला दहा म्हणजे पन्नास. सो तीस आणि पन्नास हे तुमच्या क्वेश्चनचं रिक्वायर्ड आन्सर आहे. पण तुम्हाला इथं लार्जर नंबर, मोठी संख्या कोणती आहे हे विचारलं आहे, तर तीस आणि पन्नासपैकी पन्नास ही मोठी संख्या असल्यामुळे पन्नास तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, असाच टाईपचा क्वेश्चन आहे, फक्त यामध्ये तुम्हाला रेशो जो आहे तो वेगळा दिला आहे. कसा आहे पहा, a sum of money is divided among three members. आपल्याकडे काहीतरी रक्कम आहे, ही रक्कम आपण तीन व्यक्तींमध्ये डिवाइड करायला लागलो, ए बी सी. किती रक्कम आहे आपल्याला माहिती नाही आहे, ठीक आहे, पण एवढं माहिती, जी रक्कम आपण या तीन लोकांमध्ये किंवा तीन व्यक्तींमध्ये डिवाइड केलेली आहे त्याचं तुम्हाला इथे गुणोत्तर दिलेलं आहे. किती येते गुणोत्तर? A is to B is to सीचं गुणोत्तर दिलेलं आहे two is to three is to four. ह्याचा अर्थ मी असा काढू शकते का स्टुडंट्स की एकडे दोन हिस्से गेलेले आहेत, बीकडे तीन हिस्से आहेत आणि सीकडे चार हिस्से, दोन तीन चार हिस्से. ठीक आहे, टोटल हिस्से किती होतील मग? ह्या सगळ्यांची समेशन घ्या, दोन प्लस तीन प्लस चार किती होईल मग पहा, टोटल पार्ट्स किती होतील? टोटल पार्ट्स तुमचे किती होतील? टोटल पार्ट्स होतील दोन प्लस तीन प्लस चार म्हणजे हे तुमचे पाच आणि चार म्हणजे नऊ पार्ट्स. तुमच्याकडे आले टोटल नऊ पार्ट. पण इथं प्रश्न काय दिलाय बघा, माझ्याकडे टोटल आहेत नऊ पार्ट्स. ओके, सीला भेटत आहेत चोवीसशे, सीला भेटत आहेत चोवीसशे. बघा एकडे किती आहेत? दोन हिस्से, बीकडे किती आहेत? तीन हिस्से आणि सीकडे किती आहेत? चार हिस्से. यामध्ये सीची जी व्हॅल्यू आहे हिस्सांच्या अकॉर्डिंग किती आहे? चार पार्ट्स. हिस्सांच्या अकॉर्डिंग किती आहे? चार पार्ट्स. पण रक्कमच्या अकॉर्डिंग किती आहे? चोवीसशे. म्हणजे या चार पार्ट्सला मी चोवीसशेच्या बरोबर लिहू शकते, बरोबर. जेव्हा चार पार्ट्स तुमचे चोवीसशेच्या बरोबर आहेत तर एक पार्ट कितीच्या बरोबर असणार आहे? चोवीसशे भागिले चार, ओके, फोर सिक्स जा ट्वेंटी फोर, सहाशे रुपये. ठीक आहे, म्हणजे एका पार्टची किंवा एक हिस्सा कितीच्या बरोबर असणार आहे? सहाशे रुपयांच्या. मला टोटल रक्कम किती आहे शोधायची होती. टोटल रक्कम माझ्याकडे हिस्सांच्या अकॉर्डिंग नऊ पार्ट्स आहेत. सो नऊ गुणिले सहाशे मी केल्याच्या नंतर मला ना मला नऊ पार्ट्सची व्हॅल्यू भेटणार आहे का? कारण एक पार्टची व्हॅल्यू आहे सहाशे, तर नऊ पार्ट्सची व्हॅल्यू किती येईल तुमची इथे? नऊ गुणिला सहाशे म्हणजे total value fifty four with two zeros, बरोबर. म्हणजे ऑप्शन नंबर बी तुमचं इथे करेक्ट आन्सर असणार आहे. ठीक आहे, सोपा क्वेश्चन होता. I hope तुम्हाला पॅटर्न समजत असेल. ठीक आहे, तरी पण डिटेलमध्ये आपण घेणार आहोत अजूनही, फक्त आज जे सॅम्पल क्वेश्चन्स आपण डिस्कस करत आहोत. Two numbers are in ratio seven is to seven is to nine. If the difference among them is twenty, find the smaller number. काहीच फरक नाही, सेम कॅटेगरी आहे. आता समजा मी ए बाय बीची व्हॅल्यू कन्सिडर करत आहे इथे सेवन बाय नाईन, म्हणजे एकडे आहेत माझ्याकडे सात पार्ट्स आणि बीकडे आहेत माझ्याकडे नऊ पार्ट्स. या दोघांची डिफरन्स दिला आहे प्रश्नामध्ये. डिफरन्स म्हणजे काय असतो? फरक. या दोघांमधला फरक किती आहे हिश्श्यांच्या अकॉर्डिंग बघा.
बीकडे नऊ पार्ट्स आहेत, एकडे सात पार्ट्स, या दोघांमधला फरक किती आहे मग? बी मायनस ए केले मी समजा, का कारण मोठी व्हॅल्यू आहे बीकडे. सो नऊ पार्ट्समधनं जेव्हा मी सात पार्ट वजा करते माझ्याकडे आले दोन पार्ट्स, म्हणजे डिफरन्स जो तुमचा फरक आहे तो किती हिश्श्यांचा आलेला आहे? दोन पार्ट. म्हणजे या दोन पार्टची मला व्हॅल्यू शोधायची आहे. ठीक आहे, ऑलरेडी दिलेली आहे ॲक्च्युली प्रश्नामध्ये दोन पार्टची व्हॅल्यू दिलेली आहे, आपल्याला स्मॉलर नंबर शोधायचा आहे. आता फरक आला आहे दोन पार्ट, पण प्रश्नामध्ये फरक किती आहे? वीस. सो फरक दोन पार्ट कशाच्या बरोबर येईल? वीसच्या बरोबर येईल, म्हणजे एका पार्टची किंमत येईल दहा रुपये. ठीक आहे, समजा दहा रुपये. मग आता एका पार्टची व्हॅल्यू सा दहा रुपये आली तर एकडे सात पार्ट आहेत तर ह्याची व्हॅल्यू किती येईल? सात गुणिले दहा म्हणजे सत्तर, आणि बीकडे किती आहेत? नऊ पार्ट. सो सात गुणिले दहा म्हणजे सॉरी नऊ गुणिले दहा म्हणजे नव्वद. सो इथे स्मॉलर व्हॅल्यू कोणती आहे? सत्तर. सो सत्तर तुमचं इथे करेक्ट आन्सर असणार आहे. चला तर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. If eight men can complete a task in twelve days, how many days will six men men can take it to complete the same task? आता थोडा वेगळा क्वेश्चन आहे हा, पण क्वेश्चन खूप सोपा आहे. ओके, एक लक्षात असू द्या नेहमी, जे तुमचं वर्क डन असतं ना, वर्क डनचा अर्थ काय? वर्क डन म्हणजे जेवढं काम झालेलं आहे. ओके, काम किती झालं, काम किती झालेलं आहे म्हणजे वर्क डन. वर्क डन म्हणजे काय? काम किती झालेलं आहे. ठीक आहे, सो दुसरी एक एंटिटी पकडते मी वर्कर. वर्कर म्हणजे काय? जे कामगार आहेत तुमचे, जे तुमचे कामगार आहेत. जेवढे कामगार जास्त असतील, ओके, जेवढे कामगार जास्त असणार आहेत, ओके, तेवढं त्यांना कमी काम करावं लागणार आहे. म्हणजे याचा अर्थ काय निघतो, समजा माझ्याकडे एक बिल्डिंग कन्स्ट्रक्ट करायची आहे, माझ्याकडे आहेत दोन वर्कर, ह्याला खूप वेळ लागेल कन्स्ट्रक्ट करायला, बरोबर? म्हणजे टाईम जो असणार आहे वर्क डनसाठी तो जास्त असणार आहे, बरोबर का नाही? पण समजा मी वर्कर्स वाढवले, वर्कर्स वाढवले तर हा जो वेळ लागणार आहे किंवा जो वर्क डन असणार आहे ते लवकर होईल का? कारण याच्यामध्ये तुमचा जो कामाचा हिस्सा आहे तो वाटला चालला आहे सगळ्यांमध्ये. सो हा जो क्वेश्चन आहे स्टुडंट्स, फक्त यामध्ये सध्याला कॉन्सेप्ट समजून घ्या. जर सम येत नसेल तर काही हरकत नाही, याचं डिटेलमध्ये आपण जे आहे अपकमिंग लेक्चर्समध्ये अंडरस्टँड करून घेऊयात. नेहमी लक्षात असू द्या, जेवढे जास्त वर्कर्स असणार आहेत तुमच्याकडे तेवढं लवकर तुमचं काम होणार. मग नंबर ऑफ डेज कॅल्क्युलेट करण्यासाठी आपण कसं कॅल्क्युलेट करतो इकडे पहा. ओके, आठ माणसं बारा दिवसामध्ये करतेत, आठ व्यक्ती बारा दिवसामध्ये ट्वेल्व डेजमध्ये काम फिनिश करत आहेत, तर सहा व्यक्ती किती दिवसांमध्ये काम फिनिश करणार? ओके, आठ व्यक्ती बारा दिवसामध्ये तर सहा कितीमध्ये? सो आपण याला कसं सॉल्व्ह करतो? क्रॉस मल्टिप्लाय करतो. जर येत नसेल तर पहा इकडे, आठ व्यक्ती बारा दिवसांमध्ये, ट्वेल्व डी म्हणजे काय, बारा डेजमध्ये काम फिनिश करतायत. सहा व्यक्ती किती दिवसांमध्ये काम फिनिश करणार आहेत? समजा एक्स घेत आहे मी याच्या जागी, आपल्याला माहिती नाही, तर मग मी काय करेल, इथे क्रॉस मल्टिप्लाय करेल. क्रॉस मल्टिप्लाय केल्याच्यानंतर मला उत्तर भेटेल. क्रॉस मल्टिप्लाय म्हणजे काय पहा, एक्स गुणिला आठ करा, ओके, is equal to सहा गुणिला बारा करा. सो एक्सची व्हॅल्यू किती येईल, six into twelve upon eight. Okay, solve केल्याच्या नंतर मला माझं इथे उत्तर भेटणार आहे सोळा, सिक्स्टीन. सो सिक्स्टीन डेजमध्ये हे तुमचं काम फिनिश होणार आहे, एक लक्षात असू द्या. खूप सोपा क्वेश्चन आहे, जरी समजलं नसेल तर तुम्ही मला विचारू शकता. नेक्स्ट क्वेश्चन पहा, the cost of five pens is sixty rupees. Cost of five pen is sixty rupees. What will be the cost of one eight pen? पहा, पाच पेनची किंमत किती आहे, साठ रुपये. आठ पेनची किंमत किती आहे हा क्वेश्चन विचारला आहे. आधी एक काम करून घेऊयात आपण. आठची काढण्याऐवजी, आठ पेनची किंमत काढण्याच्या ऐवजी मी काय करेल, एका पेनची किंमत काढेल. एका पेनची किंमत काढेल. एका पेनची किंमत कशी येईल, अजून क्रॉस मल्टिप्लाय करा, सोपं आहे बघा. इथं मी एक्स गृहीत धरते. सो पाच गुणिला एक्स is equal to एक पेन गुणिला साठ रुपये, म्हणजे एक्सची व्हॅल्यू किती येईल, साठ भागिले पाच. सो एक्सची व्हॅल्यू आलेली आहे माझ्याकडे इथे बारा रुपये, बरोबर. हे एक्सची व्हॅल्यू आली, म्हणजे एका पेनची किंमत तुमची आहे बारा रुपये. सो एका पेनची किंमत जर बारा आहे तर आठ आठ पेनीची किंमत किती असणार आहे, बारा गुणिले आठ, twelve eight jar ninety six rupees. तुमचं इथे करेक्ट आन्सर असणार आहे दिलेल्या क्वेश्चनचं. ठीक आहे, moving ahead to the next question. If A and B are in the ratio four is to five and B and C are in the ratio three is to two, what is the ratio of A is to B? Students, हा क्वेश्चन जो आहे ह्याच्यामध्ये आपण एक कॉन्सेप्ट अप्लाय करतो युनिफॉर्म रेशोची, जी कॉन्सेप्ट मी तुम्हाला अपकमिंग लेक्चरमध्ये खूप डिटेलमध्ये एक्सप्लेन करणार आहे. पण हा सॅम्पल क्वेश्चन्सचा लेक्चर असल्यामुळे मी तुम्हाला एक ओव्हरऑल आयडिया देते की हा क्वेश्चन सॉल्व्ह कसं करतात. पहा, ओके, सो लोड नका घेऊ, जरी नाही समजलं तर तुम्हाला डिटेलमध्ये समजून जाईल. ए is to बीची व्हॅल्यू किती दिली, फोर is to five, आणि बी is to सीची व्हॅल्यू किती दिलेली आहे, three is to two. Okay, तुम्हाला इथे व्हॅल्यू शोधायला सांगितली तर चुकून क्वेश्चन जो आहे प्रिंट झाला आहे, तर तुम्हाला A is to B is to सीची व्हॅल्यू शोधायची असेल शंभर टक्के, if I am not wrong, एकदा चेक करू द्या मला. हो, इथे A is to B is to सीची किंमत तुम्हाला शोधायची, हे प्रिंटिंग मिस्टेक आहे, ओके, प्लीज याला लक्षात घ्या. A is to B is to सीची तर शोधायची कशी, आता पहा, A is to B is to C. पहिलं मी काय करेल, ए बाय बीची व्हॅल्यू एक्झॅक्टली ए बाय बीच्या खाली लिहिल, फोर is to five. ठीक आहे, इथे तुम्हाला लक्षात आलं की मॅम इथे काहीच नाही आहे, सध्याला रिकामं राहू द्या. सिमिलरली दुसऱ्या लाईनीमध्ये मी काय करेल, बी बाय सीची व्हॅल्यू जे काय दिलेली आहे ती एक्झॅक्टली बी बाय सीच्या खाली लिहिल. झालं, इथे पण एक रिकामी जागा भेटली. आता पुढे काय करायचं, पुढे काय करायचं लक्षात घ्या. आता तुम्हाला ओके, आता बघा इथे तुम्हाला एक रिकामी जागा दिसते. या रिकामी जागी तुम्हाला काय करायचं आहे, बाजूच्याची व्हॅल्यू कॉपी करायची आहे. सीच्या बाजूला कोण बसलेला आहे? बी. बीकडे किती व्हॅल्यू आहे? पाच. सो ही पाच व्हॅल्यू मी जशाच तशी कॉपी केली. म्हणजे आपण काय करतोय, शेजारची जी व्हॅल्यू आहे ती कॉपी करतोय. ओके, शेजार जे कोणी शेजारी राहतं आपल्याला त्याला इंग्लिशमध्ये आपण नेबर बोलतो. सो नेबरची व्हॅल्यू आपण कॉपी करतोय, म्हणून या कॉन्सेप्टला आपण नेबर कॉन्सेप्ट म्हणतो, ज्याला आपण डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत. ठीक आहे, पण सध्याला लक्षात असू द्या, जिथे पण रिकामी जागा दिसते त्याच्या बाजूची व्हॅल्यू तुम्हाला कॉपी करायची आहे एका लाईनीमध्ये. ठीक आहे, आता व्हॅल्यू कॉपी झाली, मग नेक्स्ट काय करायचं? नेक्स्ट तुम्हाला करायचं आहे मल्टिप्लिकेशन. हे चार आणि तीनचं, पाच आणि तीनचं आणि पाच आणि दोनचं उभं मल्टिप्लिकेशन करायचं आहे तुम्हाला. चार गुणिले तीन किती येणार आहे? बारा. पाच गुणिले तीन पंधरा, पाच गुणिले दोन दहा. So twelve is to fifteen is to ten तुमचं या दिलेल्या क्वेश्चनचं करेक्ट आन्सर असणार आहे. Moving ahead to the next question now. In a school, the ratio of boys to the girls is three is to four. If there are two forty girls, how many boys are there? तुम्हाला एका शाळेतला मुली आणि मुलांचा रेशो दिला आहे. बॉईज आणि गर्ल्सचा रेशो दिलेला आहे, तो किती आहे? थ्री is to four. म्हणजे बॉईज जर तीन असतील तर पोरी असणार आहेत चार. ठीक आहे, सो ह्याला पार्ट्समध्ये आपण बघूयात, थ्री पार्ट्स आणि फोर पार्ट्स, जेणेकरून आपल्याला थोडं सोपं जाईल. आता बघा गर्ल्सचे किती पार्ट्स आहेत? गर्ल्सचे आहेत फोर पार्ट्स. गर्ल्स किती आहेत? Four parts, four P. But क्वेश्चनच्या according girls किती आहेत? Two forty. So का मी ह्याला टू फॉर्टीला फोर पी सोबत कम्पेअर करू शकते का? येस. का? कारण प्रश्नामध्ये दोनशे चाळीस मुली आहेत आणि रेशोच्या अकॉर्डिंग चार पार्ट्स आहेत. सो चार part is equal to two forty. So one पार्टची value किती येईल मग? Two forty divided by four, four six जा ट्वेंटी फोर, सिक्स्टी. म्हणजे एका पार्टची किंमत आहे साठ मुली. एका पार्टची किंमत आहे साठ मुली. ठीक आहे, पण क्वेश्चनमध्ये काय विचारलं तुम्हाला? How many boys are there. एका पार्टची किंमत माझ्याकडे आली साठ, तर मला सांगा बॉईज किती आहेत? तीन पार्ट. तर तीन पार्टची किंमत किती येईल? तीन गुणिला साठ, म्हणजे ही असणार आहे सिक्स थ्री जार एटीन, एकशे ऐंशी मुलं. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण पुढच्या क्वेश्चनकडे जाऊयात. Eighteen, the monthly income of two persons are in the ratio. दोन व्यक्ती आहेत आपल्याकडे, त्यांच्या मंथली इन्कम तुम्हाला दिली. समजा एक व्यक्ती आहे ए आणि दुसरा व्यक्ती आहे माझ्याकडे बी. या दोघांच्या मंथली इन्कमचा रेशो दिलेला आहे ए बाय बीचा five is to seven. Okay, if the income of the first person, म्हणजे इन्कम ऑफ ए जी आहे ती तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये दिलेली आहे पंचवीस हजार, तर सेकंड पर्सनची किंमत किती असणार आहे हा प्रश्न आहे. आता बघा रेशोच्या अकॉर्डिंग एकडे किती हिस्से आहेत किंवा किती सॅलरी आहे? पाच पार्ट्स किंवा पाच हिस्से. आणि बीकडे किती पार्ट्स आहेत? सेवन पार्ट्स, सॅलरीचे सात हिस्से. ठीक आहे, सो आता बघा क्वेश्चनमध्ये एची सॅलरी तुम्हाला दिलेली आहे पंचवीस हजार पण एची व्हॅल्यू आपल्याकडे रेशोच्या अकॉर्डिंग आहे पाच पार्ट्स. तर का मी या दोन व्हॅल्यूजला कम्पेअर नाही करू शकत का? Yes, I can compare. So five part is equal to पंचवीस हजार. तर एका पार्टची व्हॅल्यू किती येईल मग? पंचवीस हजार भागिले पाच, म्हणजे फाय फाय जा ट्वेंटी फाय, एक दोन तीन. सो एका पार्टची व्हॅल्यू माझ्याकडे आली पाच हजार. सो एका पार्टची जर व्हॅल्यू पाच हजार असेल तर दुसऱ्या व्यक्तीची सॅलरी काढायची, दुसऱ्या व्यक्तीकडे किती पार्ट्स आहेत? सेवन पार्ट. तर सेवन पार्टची व्हॅल्यू किती येईल? सेवन गुणिले पाच हजार, सात गुणिले पाच हजार, सेवन फाईव्ह जा थर्टी फाय, वरचे तीन झिरो, म्हणजे पस्तीस हजार तुमचं इथे करेक्ट आन्सर असणार आहे. ठीक आहे, सोपा क्वेश्चन होता हा. Again, if the ratio of three angles of a triangle is two is to three is to four, what is the largest angle? तुम्हाला इथे कोणावरती प्रश्न आहे. तुम्हाला एवढं नॉलेज असायला पाहिजे की कुठलाही ट्रायंगल आहे, कुठलाही त्रिकोण आहे, त्याच्यामध्ये तीन अँगल असतात, तीन कोन असतात. ओके ओके समजा हे ट्रायंगल आहे ए बी सी आणि या तीन कोनांची बेरीज कशाच्या बरोबर असतं हे माहिती असणं गरजेचं आहे. जसं की कोन ए प्लस कोन बी प्लस कोन सी, कुठल्याही त्रिकोणाचा या तिघांची जर आपण ॲडिशन घेतली, बेरीज घेतली तरी नेहमी एकशे ऐंशी डिग्रीच्या बरोबर असते. हे लिहून घ्या जर माहिती नसेल तर. काय आहे लॉजिक? सिम्पल, की मॅम यामध्ये जे पण कोनं असतात त्रिकोणाचे त्यांची बेरीज एकशे ऐंशीच्या बरोबर असते. तर तुम्हाला या कोनांचा जो आहे तो इथे रेशोमध्ये दिलेला आहे. काय? A is to B is to C. तीन कोन होते आपले, ए बी आणि सी. या दोघांचा रेशो दिलेला आहे two is to three is to four, बरोबर. म्हणजे ए किती आहे? टू पार्ट्स, बी किती आहे तुमचा? थ्री पार्ट आणि सी किती आहे? Four part. Okay, so या तिघांची बेरीज एकशे ऐंशीच्या बरोबर आहे ॲज पर the logic, बरोबर. So two part plus three part आणि सीचा किती आहे? फोर पार्ट, एकशे ऐंशीच्या बरोबर येईल. टोटल पार्ट्स किती झाले बघा, नऊ पार्ट्स. ओके, नऊ पार्ट एकशे ऐंशी डिग्रीच्या बरोबर आहे, तर एक पार्ट तुमचा एकशे ऐंशी भागिले नऊ म्हणजे वीस डिग्रीच्या बरोबर असणार आहे. सो एका पार्टची व्हॅल्यू माझ्याकडे आली वीस डिग्री. मला काढायचा लार्जेस्ट अँगल. लार्जेस्ट अँगल मी कसा काढणार बघा, ह्याच्यात सगळ्यात मोठा कोणता आहे? चार पार्टवाला सगळ्यात मोठा असेल. सो फोर पार्टची व्हॅल्यू किती येईल मग? फोर गुणिले वीस. का? कारण एकाची वीस डिग्री आहे. तो चार पार्टची किती असेल? चार गुणिले वीस म्हणजे हे येणार आहे ऐंशी डिग्री. ऑप्शन नंबर ए तुमचं इथे करेक्ट आन्सर असणार आहे. ठीक आहे, moving ahead to the next question students. The side of a rectangle are in the ratio two is to three. If the perimeter of the rectangle is sixty centimeter, what is the length of the longer side? तुम्हाला माहिती असायला पाहिजे जी आयत असते आपली, ठीक आहे, त्याच्यामध्ये एकतर लांबी असते तुमची, लेंथ असते आणि तुमची ब्रेड्थ असते. ठीक आहे, तुमची लेंथ असते लांबी आणि तुमची ब्रेड्थ असते, त्याला रुंदी आपण असं बोलतो. ठीक आहे, इंग्लिशमध्ये ब्रेड्थ बोलतात. आता बघा, आपल्याला शोधायचे लेंथ, लेंथ पण आपल्याला इथं दिले पेरीमीटर. पेरीमीटर म्हणजे काय असते? परिमिती. ठीक आहे, पेरीमीटर किंवा परिमितीचा जो फॉर्म्युला आहे तुमचा तो काय असणार आहे? दोन गुणिला लांबी इंटू, ओके, इंटू म्हणजे काय? मल्टिप्लिकेशन, ओके, सॉरी, लांबी प्लस रुंदी. एल बी काय आहे? लांबी, लेंथ, ओके, बी काय आहे तुमचं? ब्रेड्थ, रुंदी. मग पेरीमीटरचा परिमितीचा फॉर्म्युला काय स्टुडंट? दोन गुणिले तुमची जी लांबी आहे प्लस जी तुमची रुंदी आहे. ठीक आहे, आता बघा, मला माझ्या क्वेश्चनमध्ये काय दिले हे माहिती असणं गरजेचं आहे. मला क्वेश्चनमध्ये दिलं आहे side of a rectangle. Side of the rectangle काय असते? तुमची लेंथ आणि ब्रेड्थच असते. याचा तुम्हाला रेशो दिलेला आहे टू is to three, म्हणजेच स्टुडंट्स याला मी पार्ट्समध्ये लिहू शकते. म्हणजे लेंथ किती आहे? टू पार्ट्स, ब्रेड्थ किती आहे? Three parts. So हेच तुम्ही अप्लाय करा याच्यामध्ये. Two P plus three P will give me four P, किंवा असं म्हणा five P into two. Okay, so five P into two म्हणजे हे टेन पी असणार आहे, बरोबर. सो हे टेन पी तुमचं आन्सर आलेलं आहे. पण हे पेरीमीटर तुम्हाला क्वेश्चनमध्ये दिलेलं आहे साठ सेंटीमीटर, बरोबर. सो साठ सेंटीमीटर कशाच्या बरोबर असणार आहे? दहा पार्ट्सच्या. म्हणजे एका पार्टची व्हॅल्यू किती येईल? साठ सेंटीमीटर भागिले दहा म्हणजे सहा सेंटीमीटर. सो एका पार्टची व्हॅल्यू सहा सेंटीमीटर आहे. तर यामध्ये लॉंगर बाजू कोणती? लॉंगर म्हणजे काय? सगळ्यात लांबीला जास्त असणारी बाजू कोणती असेल? टू पी का थ्री पी? थ्री पी असेल. सो थ्री पीची किंमत किती येईल? तीन गुणिला सहा. का? कारण एका पीची व्हॅल्यू आहे सहा. सो ती थ्री पीची किती येईल? तीन गुणिला सहा म्हणजेच अठरा सेंटीमीटर. ठीक आहे. सो अशा पद्धतीने हा एक क्वेश्चन होता जो फॉर्म्युला बेस्ड होता. अशा पद्धतीचे क्वेश्चन्स तुम्ही जॉमेट्रीमध्ये पण एक्सपेक्ट करू शकता. ठीक आहे. सो जरी तुम्हाला अंडरस्टँड झाले नसतील कोणते क्वेश्चन्स तर लोड नका घेऊ, तुम्ही मला पर्सनली टेक्स्ट करून विचारू शकता, कॉमेंट पण करू शकता कॉमेंट सेक्शनमध्ये. यासोबतच कुठलाही डाऊट असेल, काही कॉन्सेप्ट समजली नसेल तर तुम्ही मला विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा जर चॅनलला नवीन असाल तर. Thank you for watching the session. Have a great day everyone. Bye.